नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या 40 दिवसाच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर या प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता फुलांची संख्या पण चांगल्या प्रकारे आहे, त्याचबरोबर प्लॉटची हाईट पण चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्लॉट 30 ते 40 दिवसांचा असताना प्लॉटमध्ये कोणत्या अडचणी येतात, त्याचबरोबर आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो काही प्लॉट आहे हा 40 दिवसांचा प्लॉट आहे. या परिस्थितीमध्ये आत्ता प्लॉट फ्लॉवरिंगमध्ये आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर वातावरण बदलाचा अजैविक ताण येऊन फुलगळ होऊ शकते. त्याचबरोबर रोपांच्या जी काही शेंड्याची पानं आहेत त्या पानांच्या वाट्या पण होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला जे काही तुम्हाला सिलिकॉन आहे तर सिलिकॉनचा वापर फवारणीमध्ये करायचा आहे. त्याबरोबर झिंकयुक्त उत्पादनांचा वापर फवारणीमध्ये करायचा आहे. तसेच ठिबकद्वारे तुम्हाला वेलॅग्रो कंपनीचे जे काही टॅलेटे म्हणून प्रोडक्ट येतं तर त्या टॅलेटेचा वापर ठिबकद्वारे करायचा आहे, जेणेकरून रेस्पिरेशनचा रेट कमी होतो, जो काही वातावरण बदलाचा जो ताण आलेला असतो तो ताण पण कमी होतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये 30 ते 40 दिवसांमध्ये जे काही या प्लॉटवर आहे ते नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, टोटा नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचबरोबर नुकतंच सेटिंग झालेलं असतं त्यामुळे फळ पोखरणाऱ्या अळीचा पण प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच शेंड्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भावसुद्धा होत असतो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 30 ते 40 दिवसांच्या दरम्यान एका चांगल्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला जीवाग्रो कंपनीच्या अल्टिमेअर या कीटकनाशकाचा वापर करायला सजेस्ट करीन. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, 30 ते 40 दिवसांच्या मध्ये तुमच्या प्लॉटमध्ये डावणी, उशीर येणारा करपा, त्याचबरोबर तुमच्या प्लॉटमध्ये सेप्टोरिया काळे टिपके, स्टेम फायलियम राखाडी टिपके, गेरवा यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा पण मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक चांगला फवारणी करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार या बुरशीनाशकाचा वापर 1 ml प्रति लिटर व कुमानियल या बुरशीनाशकाचा वापर 2 ml प्रति लिटर असा फवारणीमध्ये करू शकता. त्याचबरोबर जी काय आहे ती तुमच्या प्लॉटची शाकीय वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर नवीन शेंडे, नवीन फुलांची निर्मिती होण्यासाठी, फळधारणा चांगल्या प्रकारे होण्यासाठी खतांचं योग्य प्रकारे नियोजन करणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये तुम्ही ठिबकद्वारे 13-40-13, मॅग्नेशियम सल्फेट 4-4 किलो प्रति एकर या खतांचा वापर करा. त्याचबरोबर तुम्ही जी काय आहे दिलेली खते चांगल्या प्रकारे अपटेक होण्यासाठी फॉस्फरसयुक्त बॅक्टेरियांचा वापर करा, ज्यामध्ये तुम्ही हायरोयलचा वापर हा एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जी काही शेंड्यावर फुलं दिसतात त्या फुलांची फळधारणा चांगल्या प्रकारे होण्यासाठी तुम्ही 13-0-45 4 किलो प्रति एकर व कॅल्शियम नायट्रेट 4 किलो प्रति एकर असा वापर करायला हवा. तर शेतकरी मित्रांनो, ओव्हरऑल जर का तुम्ही फवारणी नियोजनामध्ये जायचं म्हणलं तर 30 ते 40 दिवसांमध्ये तुम्ही प्रिव्ही कंपनीचं सिलिकझॉलचा वापर करा, त्याबरोबर तुम्ही जीवाग्रो कंपनीचं अल्टिमेअरचा वापर करा.
ज्यामुळे रसशोषक किडी, नाग अळी, काळी कुरतडणारी अळी, फळ पोखरणारी अळी, तुटा नाग अळी, त्याचबरोबर रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जे काही दुसरी फवारणी करायची त्याच्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार कुमानेलचा वापर करा, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर येणाऱ्या सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण येईल. व सांगितल्याप्रमाणे 13-40-13 मॅग्नेशियम सल्फेट आणि हायरोयलचा वापर तुम्ही ठिबकद्वारे करा आणि दुसऱ्या खत नियोजनामध्ये 13-0-45 कॅल्शियम नायट्रेटचा वापर तुम्ही ठिबकद्वारे करा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही 30 ते 40 दिवसांमध्ये प्लॉटची जी काय आहे ती ओव्हरऑल हाईट वगैरे मेंटेन करण्यासाठी व वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करा व अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot YouTube channel subscribe करा. धन्यवाद.